केलं. अण्णासाहेब आवटे होते, माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणार दत्तात्रय वळसे पाटील होते. अनेक सहकारी सांगता विठ्ठलराव वानखेडे होते, बाबूराव दादा बांगर होते, सी. सैद होते, दादा दादा होते. आज हे लोक नाही. पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं? वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे. निष्ठेची श्रद्धा ही त्यांनी कधी केली नाही. अनेक गोष्टी सांगता येतील. एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दत्तू भाटलांच्यासारखी आमच्या सरकारने आणली, जन्मावर साथ दिली. आणि आज काय बघतो आम्ही, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, दत्तू भाटलांचा वारसा आहे, त्यांनी काय केलं? त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं? विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाचं साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं, अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दत्तू भाटलांच्यावर जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक 5% सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली. आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत असतील, आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत असतील, ते तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांची सुद्धा निष्ठा ठेवणार नाही. ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवावी. आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल.